मे व जून महिन्यात पडलेल्या अतिवृष्टीमुळे इगतपुरी तालुक्यातील अडसरे खुर्द येथील शेतकऱ्यांच्या शेतावरील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याबाबतचे दोनशे बासष्ट शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे अडसरे खुर्द ग्रामपंचायतीचे शिपाई ज्ञानेश्वर जाधव यांनी ग्रामसेवक अमित पालवे यांच्याकडे दोन महिन्यापूर्वी जमा केले. मात्र ग्रामसेवक अमित पालवे यांनी सदरचे पंचनामे दोन महिने उलटूनही शासनाकडे जमाच केले नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत अडसरे खुर्दचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे यांचे मार्फत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार, तहसीलदार अभिजित बारावकर, गटविकास अधिकारी महेश वळवी यांना याबाबत निवेदन दिले. शेतकऱ्यांचं नुकसान झालेल्या शेतपिकांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे यांच्यासह सर्व अडसरे खुर्द शेतकरी बांधवांनी केली.
नमस्कार. आज आपण नाशिक जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आमच्या अडसरे बुद्रुक अडसरे खुर्द ग्रामपंचायत सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मुद्दा असा का मे आणि जून दोन हजार पंचवीस रोजी जे काही शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालं होतं पिकांचं, शेती पिकांचं, या शेती पिकांचं पंचनामे करण्यासाठी नुकसान भरपाईसाठी कृषी सहाय्यक, तलाठी आणि संबंधित ग्रामपंचायतचे स्थानिक ग्रामविकास अधिकारी यांना पंचनामे करण्याचे आदेश शासनाने दिलेले होते आणि त्यानुसार त्यांनी पंचनामे वगैरे केलेले होते. आणि हे करत असताना शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी त्यांचे सगळे अर्ज ग्रामसेवकाकडे जमा केलेले होते.
दोनशे बासष्ट.
दोनशे बासष्ट जवळपास अर्ज ग्रामसेवकाकडे टाकेत आपल्या अडसरे खुर्दाच्या शेतकऱ्यांनी जमा केलेले होते. परंतु आता गेल्या चार पाच दिवसापूर्वी जी काही नुकसान भरपाईची यादी फ्लॅश झाली त्याच्यामध्ये अडसरे खुर्द ग्रामस्थांच्या व्यतिरिक्त सगळ्या तालुक्यातल्या लोकांना नुकसान भरपाई मिळाली, परंतु अडसरे खुर्द येथील एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर कुठचीही नुकसान भरपाई जमा झालेली नाही. याचाच अर्थ असा की संबंधित ग्रामसेवकाने त्या नुकसान भरपाईचे जे काही अर्ज होते ते वरिष्ठ पातळीवरती दिलेले नाहीये. या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय ओमकार पवार सरांना या ठिकाणी जस्ट निवेदन दिले सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात देखील गेलेलो, परंतु आदरणीय तालुक्याचे तहसीलदार अभिजित बारावकर साहेबांनी आम्हाला दोन दिवसाचा अवधी मागितलेला आहे की दोन दिवसामध्ये तुमचा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न मी स्वतः सोडवतो. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं नाही, परंतु आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी न्याय मागण्यासाठी उपस्थित आहे. आज जर बघितलं तर अडसरे खुर्द ग्रामपंचायतीतील सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. जवळपास दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित राहावं लागलं. मग नेमकं याचं कारण काय आणि याला जबाबदार कोण, याची सखोल चौकशी प्रशासनाने करावी. संबंधित यंत्रणांनी जो कोणी गुन्हेगार असेल किंवा जो कोणी अधिकारी बेचुकारपणा करत असेल, कामचुकारपणा करत असेल आणि या माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना वंचित ठेवत असेल या लाभापासून, त्याच्यावर कठोर शासन हे झालं पाहिजे आणि माझ्या या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे, एवढी आमची सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी रास्त मागणी.
मी काळूरावजी साबळे, अडसरे खुर्द गावचे सरपंच असून दोन हजार पंचवीस म्हणजे मे जूनमध्ये ना अ, सर्व अ, पंचनामे तयार करून ग्रामसेवकाकडे दिलेले, ते त्यांनी तिथं वरती पोच केले नाही. विरांगमध्ये गाव टाकून त्यांनी वरती हे केलं. अ, नुकसान भरपाई भेटावं ही आमची विनंती.
परंतु ग्रामसेवकाने अ, वरिष्ठ पातळीवर कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज दिलेले नाहीत आणि त्यामुळं आमचं गाव अ, नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेलं आहे. आजूबाजूच्या सर्व गावांना, इगतपुरी तालुक्याला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मिळाली आहे मिळालेली आहे आणि म्हणून ग्रामसेवकाने आपल्या कर्तव्यामध्ये फार मोठी कसूर केलेली आहे. आम्हाला अम, ज- ज- विकास निधीपासून वंचित ठेवलेलं आहे. तरी याच्यामध्ये चौकशी होऊन आमच्या सर्व गावाला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.
जवळजवळ तहसीलदारांनी त्या दिवशी एकोणतीसशे लोकांचे अ, पंचनामे म्हणजे लोकांना नुकसान भरपाई मिळाली. त्यामध्ये फक्त अडसरे खुर्द या गावाच राहिलेलं आहे आणि या निष्क्रिय अ, ग्रामसेवकांनी काही कोणतंच काम केल्यामुळं न लोकांना नुकसान भरपाई मिळाली नाही आणि जवळजवळ आमच्या गावातल्या सर्व लोकांना नुकसान भरपाई मिळावी ही शासनाकडे आमची प्रमुख मागणी आहे आणि याचा पाठपुरावा तुमच्यातर्फे करण्यात यावा हीच एवढी नम्र विनंती.
या प्रसंगी सरपंच ज्ञानेश्वर मोंढे, शंकर साबळे, मोहन मोंडे, पोलीस पाटील अनिता गोसावी, गणपत मोंडे, संदीप साबळे, मारुती गवारी, काळू साबळे, ज्ञानेश्वर जाधव, सुरेश साबळे, हिरामन भांगरे, साहेबराव गोसावी, नवनाथ मोंडे, राजेंद्र पवार, गोविंद जाधव, बाळू गाडेकर, योगेश मोंढे, नामदेव भोईर आदी शेतकरी उपस्थित होते. N C N न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.